नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण रव्यापासून आणि बेसनपासून एक मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत, जी रेसिपी सगळ्यांना आवडते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. आणि ही रेसिपी एकदम छान अशी होते, जेवण झाल्यावर तुम्हाला खावंसं वाटणारी ही सगळ्यांना आवडणारी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर तूप पण लागणार आहे आपल्याला. त्याच्यानंतर आता इथे मी साखर घेतलेली आहे. तर इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. त्याच्यात आपल्याला इलायची टाकायची आहे. तर इलायची अशा प्रकारे मी फोडून टाकणार आहे. तीन इलायच्या घेतलेल्या आहेत. इलायची आपल्याला कुटून टाकण्यापेक्षा साखरमध्ये मिक्स करा, म्हणजे बारीकही होते आणि मिक्स पण लवकर होते आणि त्याचा फ्लेवर छान येतो. तर तिकडे मिक्सरला छान पिठी करून घेतली आहे साखरेची. त्याच्यानंतर गॅसवर इथे कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तूप टाकले अर्धी वाटी. त्याच्यात आपल्याला रवा टाकायचा आहे. रवा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मिक्स करत आपल्याला छान याचा कलर चेंज होईपर्यंत रव्याचा भाजायचा आहे. तर रवा आणि बेसन दोन्ही चांगलं भाजून घ्या. जर हे चांगलं भाजलं नाही तर त्याचा वास येतो आणि मग खायला तेवढी मजा नाही येत. म्हणून मी इथे छान आता रवा भाजून घेणार आहे. तर रवा जर भाजला नसेल तर कचकच लागतो आणि तो दाताखाली येतो, तेवढी टेस्ट लागत नाही. म्हणून इथे रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे अगोदर. तर अशा प्रकारे सतत हलवत राहायचं आहे, कारण मग करपू शकतं. करपल्यानंतर पण टेस्ट जाते आपल्या लाडवाची. तर इथे ladoo बनवणार आहोत आपण रवा आणि बेसनाचे. तर पाहू शकता आता थोडा थोडा कलर चेंज होतोय रव्याचा, म्हणजे आपला भाजत आहे रवा आणि मस्त गरम झालेला आहे कढई. तर सतत हलवत राहा. आता ह्या प्रोसेसला तर करपण्याचे चान्सेस जास्त असतात, म्हणून आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. तर पाहू शकताय रवा छान असा भाजला गेलेला आहे, कलर थोडासा आलेला आहे ह्या रव्याचा. तर आता मी रवा साईडला काढून घेते एका प्लेटमध्ये. तर पाहू शकताय मस्त रवा असा छान भाजला गेलेला आहे. तर एका प्लेटमध्ये मी रवा काढून घेतलेला आहे. तर आता रवा मस्त थंड होतोय. तर तेच कढई मी आता गॅसवर ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी मोठे दोन चमचे तूप टाकलेलं आहे. तर आपल्याला तूप जास्त लागणार आहे या लाडवांना, म्हणून मी ते जास्त तूप वापरा. तर आता त्याच आपल्याला कढईमध्ये बेसन घालायचं आहे आणि बेसन पण छान भाजून घ्यायचं आहे. बेसन जर कमी भाजलं तर त्याचा वास थोडा वेगळा येतो आणि खायला तेवढे चांगले लागत नाहीत. लहान मुलं वासामुळे खात नाहीत, म्हणून बेसन छान भाजा. छान भाजल्यानंतरच त्याचा वास जातो आणि ladoo ladoo खाताना त्याचा वास येत नाही आणि चवीलाही खूप सुंदर लागतात ladoo. तर आता इथे आपल्याला भाजून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर अजून मी एक चमचा इथे तूप वापरणार आहे. जोपर्यंत पातळ होऊन छान भाजलं जाणार नाही तितकं आपल्याला तूप टाकायचं आहे. तर तुपाचा वापर जास्त करा, तुपामुळे छान ladoo होतात. तर पाहू शकताय मी प्रेस करत करत छान ह्या बेसनाला भाजून घेते. तर इथे अजून मी एक मोठा चमचा तूप टाकला. त्याच्यानंतर असं छान पातळ झालेलं आहे आपलं बेसन, पाहू शकता इथे.
तर बेसन चांगल्या प्रकारे भाजायलाच पाहिजे, म्हणून इथे मी अजून थोडा वेळ अशा प्रकारे हलवत छान भाजून घेते. जितकं छान भाजाल तितके छान ladoo आपले तयार होतात. तर अशा प्रकारे छान मी बेसन भाजून घेतले. बेसनचा कलर थोडा थोडा चेंज होते, पाहू शकताय तुम्ही, आणि बुडाला करपू शकतं म्हणून आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. तर अशा प्रकारे मी छान हलवून घेतलेलं आहे आणि जे बेसन आहे आपलं आता रेडी झालेलं आहे. पाहू शकताय मस्त त्याचा कलरही चेंज झालेला आहे, अगोदरच्यापेक्षा वेगळा कलर आलेला आहे. तर आता आपल्याला हे बेसन रव्याच्याच ताटावर म्हणजे रव्यामध्येच आपल्याला हे बेसन टाकून घ्यायचं आहे. तुम्ही असंही करू शकता, जे रवा आहे ते आता ह्या बेसनामध्ये टाकायचं आणि वरून साखर टाकून थोडंसं हलवून त्याचे ladoo तसेही वळू शकता. तर तसं नाही करायचं, तर डायरेक्ट आता ताटामध्ये हे बेसन काढून घेऊ शकता आणि त्याच्यावर साखर टाकून ladoo वळू शकता. तीच प्रोसेस मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मी काढून घेणार आहे याला एका ताटामध्ये. तर पातळ असे झालेले आहेत, लगेच आपला जो पातळपणा आहे याचा तो छान रव्यामध्ये मिक्स झाल्यावर बरोबर होतात, जास्त पातळ वगैरे होत नाहीत. तर आता मी सगळे जे आहे बेसन या ताटामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला साखर टाकायची आहे. जो आपण मिक्सरला साखर आणि इलायची फिरवून घेतली होती, त्याचं पीठ करून घेतलं होतं, ते टाकून घ्यायचं आहे. आणि आता साखर आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता मिक्स करून घेते मी. गरम गरम आहे म्हणून मी याच्याने मिक्स करून घेते. गरम गरमच करा ही प्रोसेस, थंड झाल्यावर मग र रवा जे आहे अळून बसतो, त्याचे ladoo येत नाहीत आणि रवा हा खरखर असतो, त्याचे ladoo लवकर असे सुटतात, म्हणून आपल्याला गरम गरम ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर अशा कर अशा प्रकारे प्रेस करून आपल्याला पूर्ण साखर जी आहे रवा आणि बेसनमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. जर तुम्हाला जास्त गोड ladoo खायचे असतील तर अजून तुम्ही साखर घालू शकता, साखर अजून घातल्याने काहीच होत नाही. तर आता छान मिक्स झालेलं आहे. आता वळूयात आपण ladoo. तर सहज वळल्या जातात, पाहू शकताय तुम्ही, जास्त प्रेस करायचीही गरज नाही. अशा प्रकारे छान असे ladoo वळल्या जात आहेत. गोल गोल असे ladoo आपले तयार आहेत. अगदी काही सेकंदामध्ये मी ladoo बनवलेले आहेत. पाहू शकताय किती छान असा ladoo झालेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला आता सगळे जे ladoo आहेत त्या बेसनाचे बनवून घ्यायचे आहेत, बेसन आणि रव्याचे. तर दुसराही ladoo मी आता वळून घेतेय. तर गरम गरम आहे, गरम गरममध्ये छान ladoo वळल्या जात आहेत. आता दुसरा पण ladoo हा रेडी झालेला आहे. पाहू शकताय मस्त गोल गोल असे ladoo आपले रेडी होत आहेत. जास्त प्रोसेस करायची किंवा जास्त दाबायचीही गरज नाही. किती छान असा झालेला आहे ladoo. तर अशाच प्रकारे आता मी सगळे ladoo ह्याचे बनवून घेणार आहे.
तर इथे मी आता ladoo बनवून घेतलेले आहेत सगळेच. तर एवढे ladoo झालेले आहेत, तर पाहू शकताय किती सॉफ्ट झालेले आहेत. बघताच क्षणी तोंडाला पाणी सुटेल असे हे ladoo आणि खूप ठिसूळ असे झालेले आहेत आणि चवीलाही अप्रतिम झाले आहेत. जर तुम्हाला बनवायचे असतील ladoo तर अशा प्रकारे नक्की बनवा, तुमच्या घरच्यांना सगळ्यांना खूप आवडतील. आणि मस्त ladoo आज बनवलेले आहेत, माझ्या मुलांना खूप आवडतात. दररोज शाळेतून आल्यावर त्याला एकतरी ladoo पाहिजेच, म्हणून मी बनवून ठेवलेले आहेत आता हे ladoo. आणि तुम्ही पण तुमच्या मुलांना नक्की बनवून द्या. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कोणी जर नवीन असेल माझ्या चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करून जा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.